उन्हाळी वाळवणातील बाजरीच्या खारोड्या आज करायला घेतलेल्या आहेत. अगदी सोप्या साध्या पद्धतीने आणि एकटीने जरी तुम्ही करायला घेतलं तरी करता येतील अशा पद्धतीने मी तुम्हाला करायला सांगणार आहे. थोडंसं वेगळ्या पद्धतीने हे करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत पहा. अगदी अचूक असे प्रमाण मी याच्यामध्ये तुम्हाला दिलेले आहे. या पद्धतीने कराल तर नक्कीच व्यवस्थित होतील. चला तर मग करूया बाजरीच्या खारोड्या. यासाठी मी 2 किलो बाजरी स्वच्छ निवडून धुवून आणि 2 दिवस उन्हात वाळवून घेतलेली आहे. आता याला एका कपड्यामध्ये मी घेतलेला आहे कॉटनच्या आणि याला व्यवस्थित चोळून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यावर जे औषध वगैरे काही लागलेलं असेल किंवा घाण असेल तर ती निघून जाते. घरी आटा चक्की आहे, इडलीची जी आपली प्लेट असते आटा चक्कीची, त्या इडलीच्या प्लेटचा, माझ्याकडे ती 4 नंबरची प्लेट आहे, त्याच्या साह्याने ही भरडून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर आटा चक्की नसेल तर तुम्ही ते मिक्सरवरती देखील आपण सांडग्याचं जसं पीठ काढतो तसं पीठ काढून घ्यायचं आहे, किंवा मग गिरणीत जर तुम्ही हे खारवड्याचं पीठ दळून द्या म्हटलं तर ते गिरणीवाले दळून देतात आपल्याला. हे पाहता आपलं पीठ दळून झाल्यानंतर याला असं पाखडून घ्यायचं आहे, चाळायचं नाही आहे. चाळल्यानंतर काय होतं की पीठ खाली जातं चाळणामध्ये, कारण हे पीठ भरड पीठ असतं त्याच्यामुळे चाळायला थोडा त्रास होतो. मग असं हलक्या हाताने डाव्या उजव्या बाजूला सूप हलकं हलकं हलवत पाखडायचं आहे. आणि पाखडल्यानंतर काय होतं की जे चाळण असतं बाजरीचं ते समोर येतं, ते हलक्या हाताने परत असं बाजूला करून घ्यायचं आहे. हे पहा असं हे यासाठी करायचं आहे की आपल्या ज्या खारोड्या आहेत त्या कचकच करत नाहीत नंतर, तर ते चाळण त्याच्यात राहिलं की खाताना ते कचकच लागतात, म्हणून हे आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे. यामुळे आपलं पीठ पण छान होतं. गिरणीत पण छान दळून देतात. तुमच्याकडे गिरणीत जर दळून देत असेल तर तिकडून नक्की आणा. कोणी कोणी हे आता काय करतं की बाजरी भिजवून पण करतात, परंतु हे काय होतं की भिजवत बसायचं काही टेन्शन राहत नाही, पटकन दळून घेतलं की करायला घ्यायला सोपं जातं, म्हणून मी ह्या पद्धतीने करते. तुम्हाला दाखवण्यासाठी थोडा वेळ जास्त वेळ दाखवला आहे. हे सूप कसं हलवायचं आहे ते फक्त समोर चाळण येऊ द्यायचं आहे. हलकं एकदा एकदा दोनदा केलं की प्रॅक्टिसने होऊन जातं ते. हे पहा, हे आता खाली जे पडलं आहे ते चाळण पडलेलं आहे. तुम्ही हे टाकून न देता तुम्ही तुमच्या ज्वारीच्या भाकरीच्या पिठामध्ये टाकू शकताय. आता हे पूर्ण पीठ झाल्यानंतर तयार मोजून घ्यायचं आहे आपल्याला. मी 2 किलो बाजरीच्या आज करायला घातलेले आहेत. हे आता हे मी तरी देखील हे वाटीने मोजून घ्यायलेलं आहे, कारण आपल्याला ह्याच्याच प्रमाणात पाणी देखील नंतर घ्यायचं आहे. तर आता हे माझं 2 किलो पीठ ह्या बाउलनी 4 बाउल भरलेलं आहे. कुठलंही उन्हाळा काम करताना ते मोजून करायचं असतं. मोजून केल्यानंतर ते अजिबात बिघडत नाही, बिघडायचे चान्सेस हे शून्यच असतात नंतर. त्याच्यासाठी कधीही मोजमाप करूनच हे करायचं, तेव्हा मग पहिल्या वेळेस जरी तुम्ही करायला घेतलं तरी ते बिघडत नाही. तर हे पीठ मी मोजून घेते.
हे पहा, बरोबर 4 वाट्या हे माझं 2 किलो पीठ भरलेलं आहे, 4 मोठे बाऊल. तर हे पीठ काय करायचं आपल्याला, थोडंसं ओलवून घ्यायचं आहे, हलकंसं ओलवायचं आहे, असं पिठाचा गोळा वगैरे नाही करायचा. एक ग्लास 1.5 ग्लास पाणी बसलेलं आहे माझे या 2 किलो पिठामध्ये. हलकंसं ओलवून घ्यायचं हे यासाठी की जेव्हा आपण गरम पाण्यामध्ये हे पीठ टाकू तेव्हा ते त्याच्या गाठी होत नाहीत असं केल्यानंतर. आणि हे असं थोडा वेळ झाकून ठेवलं ओलवून तर मग पीठ हे छान फुलून येतं. हे पीठ छान ओलवून आपल्याला झाकून ठेवायचं आहे अर्धा ते 1 तास. यामुळे काय होतं की पीठ चांगलं फुलून येतं आणि खारवड्याही छान होतात. आणि जेव्हा आपण हे गरम पाण्यात पीठ टाकू तेव्हा ते गाठीही होत नाहीत त्याच्या. त्यासाठी हे असं पीठ ओलवून थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तर हे मी सगळ्या ह्याच्यातल्या हाताने चोळून व्यवस्थित गाठी फोडून घेते. यामुळे पाण्यात देखील आपल्या गाठी राहणार नाहीत आणि शिजायला पण ते त्रास देणार नाही परत. हे पहा, असं सगळं व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे सावकाश. पाणी टाकल्यानंतर थोडंसं याच्यात गाठी होतात, त्या गाठी सगळ्या आपल्याला व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. पाणी इथं थंडच वापरलेलं आहे मी. ह्या पद्धतीनं केलं सोपं जातं. काही सांगितल्याप्रमाणे बाजरी भिजवूनही करतात, त्याही छान होतात, परंतु आपल्याकडे वेळ नसेल किंवा तेवढं प्रोसेस करायचा कंटाळा असेल तर ह्या पद्धतीनं पटकन होतात, म्हणून मी तुम्हाला ही पद्धत दाखवलेली आहे. हे छान असं चोळून झालेलं आहे माझं पीठ. आता याला व्यवस्थित झाकून ठेवायचं. हे आता पीठ माझं व्यवस्थित गाठी काढून झालेलं आहे. हे पहा, आता हे मी एक अर्धा ते 1 तास छान फुलून येण्यासाठी झाकून ठेवते. तोपर्यंत दुसरी तयारी करून घ्यायची आपण. मोठं पातेलं घेतलेलं आहे जाड बुडाचं. कधीही उन्हाळा काम करताना जाड बुडाचं भांडं वापरायचं, जेणेकरून आपलं पीठ हे तळाला लागणार नाही किंवा आपलं करपणार नाही खाली. छान पातेलं तापलं, थोडंसं एक पळीभर तेल घालून घेतलंय, ज्यामुळे पीठ खाली तळाला लागू नये. आणि याच्यात आता मोजूनच आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण आपलं पीठ जे आहे ते 4 वाट्या घेतलेलं होतं, त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे, 8 वाट्या. पाणी हे मोजूनच घाला, तुमच्याकडून कमी जास्त झालं, कमी पडलं तर मग शिजायला प्रॉब्लेम येईल आणि जास्त झालं तर ते मग खूप पातळ होऊन जाईल सगळं आपलं मिश्रण. त्यासाठी पाणी हे मोजूनच घाला. मी आता इथं तुम्हाला एक एक दाखवत आहे. मोजून 8 बाऊल पाणी घातलेलं आहे. पीठ हे आपलं 4 बाऊल आहे. किलोच्या प्रमाणात हे पीठ 2 किलो आहे.
ह्यात पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आपल्या झाकण घालून, तोपर्यंत दुसरी तयारी करून घ्यायची. आपल्या खारवड्या छान खमंग चविष्ट व्हाव्या ह्यासाठी इथे मी एक 10-15 लसणाच्या पाकळ्या, एक मूठभर हिरवी मिरची आणि अद्रक, थोडंसं मीठ घालून याची पेस्ट तयार केलेली आहे. याच्यामुळे काय होतं की खूप छान खमंग अशी चव आपल्या खारवड्याला येते. आणि एक वाटीभर तीळ घेतलेले आहेत. तीळ हे तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकतात आणि आवडत असेल तर जिरेही टाकू शकता. हे आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यात टाकायचे. हलकीशी उकळी येऊ द्यायची, जास्त कडकडीत पाणी गरम करायचं नाही आपल्याला. जास्त उकळी फुटली पाण्याला तर मग पिठाच्या गाठी होतात. आता हिरवी मिरची पेस्ट, तीळ आणि चवीप्रमाणे मीठ, तसंच एक वाटीभर मी काय केलेली कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती देखील याच्यात टाकलेली आहे. हे आता लाकडी पळी घेतलेली आहे मी, याच्या सहाय्याने हे करणार आहे. हे तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही लाटण्याचा देखील वापर करू शकता. गॅसला आता थोडंसं कमी करायचं आहे पीठ टाकण्याच्या वेळेस. हे पहा, यात एका हातात हा चाटू किंवा पळी घ्यायची आणि दुसऱ्या हाताने पीठ सोडत हलवत राहायचे. यामुळे काय होते की आपल्या गाठी होत नाहीत पिठाच्या पाण्यामध्ये. आणि पाण्याला कडकडीत अशी उकळी येऊ द्यायची नाही कधीच. चांगलं गरम झालं की टाकायला सुरुवात करायची. आता हे माझं सगळं टाकून झालं आहे. आता छान खालून तळापासून मस्त ही पळी हलवायची आहे व्यवस्थित, जेणेकरून खाली डागणार नाही. आणि गॅस कमी ठेवायचा आहे यावेळेस. तुम्ही गॅस जर फुल केला तर मग खाली डागू शकतं ते. आणि याच्यात इथे एक सांगायचं राहिलं की आपलं पाणी जे आहे सुरुवातीला ते एक बाऊल पाणी बाजूला काढून ठेवायचं आहे कमी जास्तीला. हे मी तुम्हाला इथे दाखवायचं राहून गेलं माझ्याकडून. आता हे छान सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या व्यवस्थित. शेजारी थोडंसं गरम पाणी ठेवायचं आपल्याला पळीला लावण्यासाठी. थंड पाणी लावलं तर मग थोडंसं ते चिरा जातात आपल्या खारवड्याला. हे पहा, असं मधनं मधनं एक 5-7 मिनिटाला असं खालून वरपर्यंत व्यवस्थित चाटू किंवा पळी आपली फिरवून घ्यायची आहे. पीठ जसे जसे शिजत येईल तसं तसं हे जे आपण पळी घातलेली आहे ती आपल्याला फिरवताना जड जाते, फिरवायला थोडासा त्रास होतो, कारण की याच्यातलं पाण्याचं प्रमाण हे कमी होत चाललेलं असते. असं पाण्याचा थोडासा हात लावून काढून घ्यायचं सगळं पीठ बाजूला आणि झाकण घालून मधनं मधनं पाहायचं आहे. हे 30 ते 35 मिनटं मी पीठ शिजवलेलं आहे. प्रमाण जास्त असल्यामुळे वेळ थोडा जास्त लागला. असं पाण्याचा हात लागला आणि हाताला नाही चिकटलं की ते शिजलं म्हणायचं. तर हे पीठ आपलं शिजवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी याच्यातलं आटलेलं आहे, घट्ट असं पीठ झालेलं आहे. आपण सांडगे जसे घालतो तसं पद्धतीचं हे पीठ आपलं झालं पाहिजे. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडेसे ताटात हे खारवड्या घालून दाखवणार आहे, बाकीच्या मी गच्चीवरती घालणार आहे. हे पहा, अगदी सांडगे आपण जसे तोडतो तसेच थोडेसे पण मोठ्या सांडग्यापेक्षा मोठ्या आकारात हे करायचे, कारण वाळल्यानंतर हे आकाराने लहान होतात. असं आता हे सगळे घालून मी झालेले आहे. तर 2 दिवस उन्हात वाळवल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या खारवड्या अशा तयार झालेल्या आहेत. शेंगदाणे आणि खारवड्या खायला अशा कच्च्याच खायला खूप छान वाटतात. ह्या छान तयार झालेल्या आहेत. थोडीशी मेहनत आहे पण खायला खूप चविष्ट होतात ह्या. ह्या तुम्हाला आता मी थोड्याशा तळून दाखवणार आहे. चला तर मग थोड्याशा आपण तळून घेऊया. हे पहा, थोड्या घेतलेल्या आहेत. तेल छान गरम तापू द्यायचे आणि त्याच्यात ह्या सोडायच्या आहेत. हे पहा, तळल्यानंतर आपल्या हे तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने आता मी सगळ्या करून घेते. खारवड्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.